अंधेरी पश्चिम आणि Gundavali मेट्रो सेवा विस्कळीत झालेली आहे. कांदिवली पश्चिम स्टेशनवर मेट्रो बराच वेळपासून उभी आहे.
Gundavali Andheri West मार्गावरील मेट्रो सेवा दोन्ही दिशांनी पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. त्यामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. मेट्रो किती उशिरा धावत आहे याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नसल्याची प्रवाशांची तक्रार आहे.
कांदिवली पश्चिम स्थानकात एक मेट्रो गाडी गेल्या पाच मिनिटांहून अधिक वेळ प्लॅटफॉर्मवरच थांबलेली दिसली. मेट्रो Mumbai Metro संचालन विभागानं अद्याप विलंबाचं कारण देखील स्पष्ट केलं नाही. मात्र अचानक आलेल्या अडथळ्यामुळे गर्दीच्या वेळी प्रवासी अडकून पडले.
तर हे दृश्य आपण पाहतोय, अंधेरी ते Gundavali मेट्रो सेवा पूर्णतः विस्कळीत झालेली आहे. मात्र मेट्रो सेवा का विस्कळीत झाली याचं कोणतंही स्पष्टीकरण समोर आलेलं नाहीये.
काही तांत्रिक अडचण आहे का हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाही. प्रशासनानं त्याबाबत काही स्पष्टीकरण दिलं नाही. मात्र बराच वेळ ही मेट्रो उभी आहे.
या दृश्यामधून पाहायला दिसतंय की काही प्रवासी या मेट्रोमध्ये थांब आहेत, तर स्थानकांवर देखील काही प्रवासी दिसत आहेत. आज रविवार आहे, त्यामुळे प्रवाशांची गर्दी इतकी नाहीये. मात्र ही मेट्रो सेवा का विस्कळीत झाला याचं कोणतंही स्पष्टीकरण समोर आलेलं नाहीये.
अंधेरी Gundavali दरम्यान हा जो मार्ग आहे त्या दरम्यान ही मेट्रो सेवा विस्कळीत झालेली आहे. बराच वेळ झाली ही मेट्रो स्थानकात उभी आहे.